स्वागत आहे तुमचा मराठी चॅनल घरगुती रेसिपीमध्ये. दीड महिना झाला आपला उपवास होता, आता आपण मच्छी खावायला सुरुवात करणार आहोत. बघा आम्ही मच्छी कवरी आणले, हे बोंबील आण.
मासं वाटतं, चांद मासं बोलतात याला. वाव नाही काठी, काठी मस्त गाबोलीशी भरले. फक्त आपण काय करू आज वाव बनवू, वावीच्या बोट्यांना फ्राय करू. <clears throat> वाव बघा दोनशे रुपयाची बोटी आपण तोडून घेऊ. अशी तोराची तुम्हाला तेवढ्या मोठ्या लागतील तेवढ्या बोट्या करायच्या. सुरा पण जरा चालेल नाही आता. ते बोट्या झाल्या ना आपल्या, ते ना आपण जरा वावी याच्या काठीच्या पण घेऊ, दोन तीन दोन काठीच्या घेऊ. आवऱ्या बोट्या घेऊ आपण. घेतले हळद, अद्रक लसूण मिरची पेस्ट, मीठ आहे ना, यो लिंबू घेतले एक लिंबूचा रसा ना, तलासाठी तेल आहे. आता या सगळ्या आपण बोट्या येईन काढून घेऊ टोपण. हळद घेऊ आपण अर्धा चमचा, मसाला दोन चमचे घेऊ, मीठ घेऊ आपण अर्धा चमचा मोठा, लिंबाचा रस आहे तो घेऊ, अद्रक लसूण मिरची पेस्ट मस्तपैकी असा मिक्स करून घेऊ. अर्धा तास ठेवू जरा, त्याला मीठ लागेल. वीस ते वीस पंचवीस मिनिटं असंच ठेवून घेऊ. लई झाले. हे आता आपण तळून घेऊ. वीस ते पंचवीस मिनिटं झाले. तवा तापले, आता आपण तेल टाकू. तेल मस्तपैकी आला पाहिजे. तेल आले, आता मस्त वावीच्या बोट्या टाकून घेऊ. अशी ना चुलीवर तळून बघा या बोट्या, बघा केवढ्या भारी लागतात.
आता काट्याच्या दोन घेतल्या ना काठीच्या, ते आपण टाकून घेऊ त्याची जोडीला. ते आता एक ठिकाणी झाले, आपण आता पालटू बाजूला.
खोललं.
आता आपण पोट्या शिजल्या, आता आपण काढून घेऊ. मस्त कडक झाले, तर सगळ्या काढून घेऊ आपण. आपल्या वावीच्या बोट्या तयार राहन. मस्त हळदीच्या पानावर, हळदीच्या पानाचा मस्त फ्लेवर येते त्याला हळदीच्या पानावर ठेवल्यावर. कसं वाटलं तुम्हाला व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.